नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard Priyanka तुम्हा सर्वांचे forest guard Priyanka या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. खूप विद्यार्थ्यांची अशी मागणी होती की मॅडम इंग्लिश विषय मी काय करू, म्हणजे इंग्लिशची मनात इतकी सारी भीती पसरून आहे तुमच्या की अभ्यास करायचं सुद्धा मन होत नाही इंग्लिशला. तसं माझ्याही बाबतीत झालं होतं. तर त्याबद्दल नक्की काय करायचं यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल, कारण अर्धवट व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला काही समजणार नाहीये. त्यामुळे जर सुरुवात केलीच आहे तर पाच दहा मिनिटं तुमचे द्या, तुमचे माहिती वेळ खूप मौल्यवान आहे, तरी सुद्धा या व्हिडिओसाठी पाच ते दहा मिनिटं द्या. याचा तुम्हाला दोन मार्कासाठी जरी फरक म्हणजे दो, दोन मार्कासाठी जरी फायदा झाला तरी या व्हिडिओ बनवणं ह्याचं सार्थक झालं असं मी समजेन. तर इंग्लिशचा अभ्यास करताना नक्की काय करायचंय, तर पहिली गोष्ट अशी करायची की मनातली भीती घालवायची, म्हणजे मनात कुठल्याच प्रकारची भीती ठेवायची नाहीये. त्यानंतर इंग्लिशला एकदम आपल्या मातृभाषेप्रमाणे घ्यायचंय, जसं आपण मराठीचा अभ्यास करतो तसंच आपण इंग्लिशचाही करायचा आहे. कारण जसं आपण मराठी आपल्याला सोपं का वाटते, कारण आपल्या बोली भाषेत आहे, ते बोलण्यात आहे, दररोज आपण बोलतो, त्यामुळे आपल्याला मराठी सोपी जाते. तसंच इंग्लिशचंही आहे. <coughs> सॉरी, जर आपण इंग्लिशचा अभ्यास वेळेवर केला असता आतापर्यंत तर आपल्याला मराठीसारखं सोपं गेलं असतं. तर आता तसं पण ती परिस्थिती नाहीये, ठीक आहे, तेवढं समजू शकते. आता आताही वेळ गेली नाही असं मला वाटतं. जर प्रामाणिकपणे आजपासून रोज दोन तास किंवा तीन तास इंग्लिशला दिले तर तुमचा कुठलाही लॉस होणार नाहीये, तुम्हाला याचा फायदाच होईल असं मला वाटतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला तर अभ्यास करताना करायचं काय, तर पीवायक्यू पाहिजेत आपल्याला. तुम्हाला कोणत्या परीक्षेचा अभ्यास करायचा आहे, आता हे ओव्हरऑल सगळ्याच पेपरसाठी असेल, असं नाही की स्पेसिफिकली वनरक्षकसाठीच आहे. तर ते बाकीचे जे आहेत सरळ सेवा येणार आहे त्यात इंग्लिश जे येते टीसीएस जो लेवलचा पॅटर्नचा पेपर घेते, त्या पॅटर्न जर पाहिलं तर हे इंग्लिश सर्वांसाठीच येते. तर <clears throat> काय करायचंय की पहिल्यांदा पीवायक्यू पाहायचे, म्हणजे येणाऱ्या तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी कोणते पीवायक्यू आले आहे स्पेशली इंग्लिशचे तरी पहा. आता मी तर हे सुरू केलेली आहे सिरीज, त्यात आता असं करते की फक्त इंग्लिशचे प्रश्न घेतले जाईल, तर ते सर्वांनी पहा एक पाच दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी पीवायक्यू पाहायचे. त्या पीवायक्यू पाहिल्यानंतर आपल्याला काय समजते, तर आपल्याला एक्झामचा पॅटर्न समजून येतो की आपल्याला कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले आणि आपण कोणत्या टॉपिकवर भर द्यायचा आहे हे आपल्याला पीवायक्यूतून समजतं. म्हणजे आपल्यासमोर एक मार्ग असतो, त्या मार्गाने आपल्याला चालायचं कसं हे आपल्याला समजलं जातं. तर दुसरी गोष्ट झाली पीवायक्यू पाहणे. त्यानंतर <clears throat> येतो मेन टॉपिक. तर मेन टॉपिक मध्ये नक्की काय करायचं, तर यात येते वर्ड. वर्ड मध्ये कोणते टॉपिक येतात लिहून घ्या सर्वांनी. <coughs> वर्ड मध्ये हे येतात, नाऊन येते, त्यानंतर प्रोनाऊन येते, ऍडजेक्टिव्ह येते, त्यानंतर व्हर्ब येते, ऍडव्हर्ब येते, त्याच्यानंतर प्रिपोजिशन येते आणि कंजक्शन येते. हे जे टॉपिक आहेत ते तुम्हाला एका वर्ड या टॉपिक मध्ये येतात. आता वर्ड हा टॉपिक असा आहे, आता याच्यामधले कोणते प्रश्न येतात ह्यावर, हे जे noun, pronoun, adjective, verb, adverb, conjunction, preposition हे आहे, तर याच्यावर फक्त प्रश्न येतात तुम्हाला व्हर्ब आणि ऍडव्हर्बवर, या दोन टॉपिकवर प्रश्न येतात वनरक्षकसाठी. तर आता करायचंय काय, पण तुम्हाला व्हर्ब आणि ऍडव्हर्ब समजण्यासाठी तुम्हाला नाऊन समजला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला प्रोनाऊन समजला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला ऍडजेक्टिव्ह सुद्धा समजला पाहिजे, तरच तुम्हाला व्हर्ब आणि ऍडव्हर्ब समजून जाईल.
त्यामुळे आता तुम्हाला करायला तर सर्वच लागणार आहे की असं नाही की ह्याच्यावर प्रश्न येतात तर आम्ही हा करतच नाही. आणि पाठांतर कुणीही करायचं नाहीये, सर्वांनी समजून घ्यायचंय, एकदम सोपं आहे. वेळ जाऊ द्या, आता वेळ आहे तुमच्याकडे, तर तुम्ही सर्वांनी समजून घ्यायचंय पाठांतर न करता. आता हा झाला याचा टॉपिक, वर्डचा टॉपिक झाला. त्यानंतर दुसरा येतो मोस्ट प्रिपोजिशन, आपला मोस्ट इम्पॉर्टंट येतो की आर्टिकल. आर्टिकल दोन ते तीन प्रश्न असतात हमखास, दोनशे टक्के प्रश्न असतात म्हणजे असतातच. आर्टिकल असं करायचं की कोणत्याही प्रकारचे येऊ दे प्रश्न तर आम्हाला सुटले पाहिजे. आर्टिकल मध्ये काय येते, अ अँड the, हे सर्वांना माहित आहे. तर त्यातले आतापर्यंत आलेले पूर्ण आर्टिकलचे प्रश्न लिहून काढायचे ते एकत्र, म्हणजे कोणते कोणते एमपीएससी ला आलेला असो किंवा युपीएससी ला आलेला असो, मेन्सला किंवा इतर सरळ सेवेला आलेला असो, त्या सगळ्या कोणत्याही एक्झामला जे आलेले आर्टिकलचे प्रश्न आहेत त्यासाठी एक सेपरेट वही करा आणि प्रत्येक पीवायक्यूचा आर्टिकल हा लिहून घ्या तुम्ही आणि त्याचं उत्तरासकट लिहा. म्हणजे तुम्हाला समजून जाईल की हा बाबा हा प्रश्न आलाय, ते स्पेसिफिक साठी आलाय तर आम्ही काय वापरायचं म्हणून. म्हणजे आर्टिकल तुम्हाला माहिती आहे अ अँड the हे तीनच आहेत आणि पृथ्वी तलावर हे तीनच आर्टिकल लागले जातात, हे आपल्याला सर्वांना माहित आहे. त्यामुळे तुम्ही जर ते केलं तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. फायद्यासाठी होईल की तुम्हाला समजून जाईल की बाबा हे आर्टिकल आलं तर आम्ही कुठं वापरू, म्हणजे तुमचा आर्टिकलचा मार्क्स कधीच जाणार नाही. म्हणजे तुम्ही हे चार मार्क्स फिक्स करा, कारण दोन प्रश्न कंटिन्यू येतच राहतात, तर चार मार्क्स तुमचे झाले. त्यानंतर दुसरा प्रश्न येतो फ्रेज. आता फ्रेज म्हणजे काय राहते, फ्रेजवर काय येते, नाउन फ्रेज राहते, ऍडजेक्टिव्ह फ्रेज राहते, ऍडवर्ब फ्रेज राहते आणि प्रिपोजिशनल फ्रेज असते. तर याच्यामध्ये काय येतं, वाक्य दिले राहते किंवा एखादं नाउनचं वाक्य असेल किंवा ऍडवर्बचं वाक्य असेल किंवा ऍडजेक्टिव्हचं वाक्य असेल, हे वाक्य दिले जातात आणि ते ओळखतात की ही फ्रेज कोणती ते ओळखा किंवा आयडेंटिफाय the filling phrase असं दिलं जातं. तर तुम्हाला ती फ्रेज ओळखायची. आता यासाठी तुम्हाला काय उपयोग पडेल, तुम्ही जो वर्डचा अभ्यास जर चांगला केला असेल, म्हणजे noun, pronoun, adjective, adverb, verb जे तुम्हाला ओळखता आलं तर तुम्हाला ही फ्रेज सुद्धा ओळखता येणार आहे. त्याच्यामुळे इथे तुमचा मार्क्स कन्फर्म झाले. त्यानंतर नेक्स्ट टॉपिक आहे सेंटेन्स. तर सेंटेन्स मध्ये काय येतं, एकदम सिम्पल सिम्पल असतात. एक तर सेंटेन्स मध्ये काय येते, सेंटेन्सचे प्रकार माहिती तुम्हाला, सिम्पल सेंटेन्स, कॉम्प्लेक्स सेंटेन्स आणि कंपाऊंड सेंटेन्स. तर यापैकी असं येतात filling the identify the sentence प्रकार, असं म्हणजे सेंटेन्स टाइप्स असं येतात. तर ह्यापैकी कोणते सेंटेन्सचे टाइप्स ते वाक्य आहे असं ओळखलं जातं. त्यामध्ये अजून सेंटेन्स म्हटलं तर पुढच्या स्टेपचं ऍसर्टिव्ह सेंटेन्स येते, इंटरागेटिव्ह सेंटेन्स येते किंवा एक्सक्लेमेटरी सेंटेन्स येते किंवा इम्पेरेटिव्ह सेंटेन्स येते. हे झाले सेंटेन्सचे प्रकार. तर सेंटेन्स हे एकदम सोपं आहे तुम्हाला. तो सगळा खेळ कशावर आहे, वर्ड ह्या टॉपिकवर आहे. जे नाउन, प्रोनाउन, ऍडजेक्टिव्ह, ऍडव्हर्ब वगैरे आहे ते तुम्हाला जर ओळखता आलं तर तुम्हाला पूर्ण इंग्लिशचं ग्रामर सोपं जाणार आहे. तर हे झालं सेंटेन्स विषय. आता याच्यानंतर येतो व्हॉइस. मेन इम्पॉर्टंट पार्ट येते व्हॉइस. व्हॉइस मध्ये काय येते, दोन वाक्य दिले जातात. व्हॉइसचे प्रकार माहिती, ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस. तर दोन वाक्य दिले जातात तुम्हाला, त्या दोन वाक्यावरून असं सांगतात की ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करा किंवा पॅसिव्हचं ऍक्टिव्ह करा. हे एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाहीये. तुम्ही पुस्तकात पहा किंवा तुम्ही एखादा क्लास जॉईन केला तरी चालेल, तर ते तुम्ही पहा, एकदम सोपं आहे, घाबरून जायची गरज नाहीये. हा झाला व्हॉइस. किंवा मग असाही प्रश्न येतो, एखादं वाक्य दिलं जातं, ते एकतर ऍक्टिव्ह मधलं असतं किंवा पॅसिव्ह मधलं असतं. तर त्यांनी असं सांगितलं की हे वाक्य कोणत्या व्हॉइस मधील आहे, मग आपल्याला पर्याय असतात ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस किंवा मग अजून दोन प्रकार देतील, दुसरे प्रकार त्याला रिलेटेड देतील, तर ते आपल्याला ओळखायचे. असे सोपे प्रश्न असतात. त्यानंतर येतो क्वेश्चन टॅग.
आता क्वेश्चन टॅग तर सर्वांनाच आपण सातवी आठवी पासून क्वेश्चन टॅग सोडवतो. क्वेश्चन टॅगही सोपा असतो, त्यावर आला तर एखाद दोन प्रश्न पडतात. पण इंग्लिश ग्रामर म्हटलं तर तुम्ही फक्त यावरच नाही ना अवलंबून आता की वनरक्षकचा पेपर आला तरच आम्ही पेपर देणार, नाही तर आम्ही पेपरच देणार नाही, असं कोणाचं तर नसणार आहे ना. त्यामुळे आपल्याला करायचंय काय, आता वेळ आहे, पेपर कधी येईन कधी येईन ह्यापेक्षा इथं वेळ घालवण्यापेक्षा हा टॉपिक करा तुम्ही, इंग्लिशवर जास्त भर द्या, तुम्हाला कोणती ना कोणती पोस्ट यावर्षी शंभर नाही दोनशे टक्के मिळून जाईल. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे आपला एरर. आता एरर मध्ये काय येतं, एकतर वाक्य तर येतात, वाक्य आल्यानंतर काय असतं की वाक्यामध्ये कोणता एरर आहे बाबा, की ते एरर तुम्हाला ओळखायला लागतो. त्याच्यानंतर एखादे शब्द देतात, चार शब्द देतात, चार शब्दामध्ये एरर कोणता आहे म्हणजे चुकीचा शब्द कोणता, थोडक्यात मराठीत जसं आपल्याला देतात की चुकीचा शब्द ओळखा, त्याप्रमाणेच हा सुद्धा आहे, एरर ओळखा असं दिलं जातं. आता तो झाला एररचा. त्याच्यानंतर आता मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक राहिला आपला व्होकॅब्युलरी, जिथं आपल्याला पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क्स व्होकॅब्युलरीतून मिळतात. तर व्होकॅब्युलरीसाठी काय करायचं, व्होकॅब्युलरीमध्ये नक्की काय करायचं, इडियम्स करायचे तुम्हाला, फ्रेजेस करायचे, त्याच्यानंतर तुमचे अँटोनम्स सिनोनम्स करायचे, त्याच्यानंतर तुम्हाला म्हणी वगैरे वाक्प्रचार वगैरे ते आहे जे आता सांगितलं ते करायचं आहे. ते कशातून करायचं हा प्रश्न जर तुम्ही विचारला तर स्पेशली सांगते मी तुम्हाला, बाळासाहेब शिंदे सरांचं स्पेशली व्होकॅब्युलरीचं पुस्तक आहे, इतकं छान पुस्तक आहे ते, ते जर तुम्ही केलं तर तुमचे एकही व्होकॅब्युलरी चुकणार नाही. त्यांनी म्हणजे चित्राच्या स्वरूपात व्होकॅब्युलरी दिलेली आहे, म्हणजे लहान मुलांचं कसं हे राहते, लहान मुलांचं पुस्तक जसं राहते त्या टाईपच ते पुस्तक त्यांनी बनवलेलं आहे. ते पुस्तक तुम्ही जर केलं स्पेशली व्होकॅब्युलरीसाठी तर सफिशियंट आहे. त्यानंतर कुणाला ऍड व्हायचं अजून तर विशाल सवई सरांचे व्होकॅब्युलरीचं आहे, ते सुद्धा केलं तरी चालेल. विशाल सवई सर व्होकॅब्युलरी टाका किंवा त्यांचं पुस्तक घ्या किंवा युट्यूबला त्यांचे लेक्चर आहेत ते पहा, व्होकॅब्युलरीसाठी त्याचा प्रॉ-, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. आणि अजून एक मोस्ट इम्पॉर्टंट व्यक्ती आहे इंग्लिशसाठी की ज्यांच्या विना इंग्लिशचा अभ्यास आपण नाही असं, म्हणजे ज्याला इंग्लिश चांगलंच करायचं तर त्यांनी महेश पाटील सरांना फॉलो करा, त्यांचे लेक्चर्स पहा आणि युट्यूबला त्यांचे भरपूर लेक्चर्स आहेत. त्याच्यानंतर त्यांचे व्होकॅब्युलरीचं छोटे छोटे नोट्स आहेत व्होकॅब्युलरीच्या, त्या नोट्स तुम्ही घ्या, व्होकॅब्युलरी तिथून करा आणि त्या प्रत्येक व्होकॅब्युलरीचा अर्थ तुम्ही सर्च करून मराठीतून लिहून काढा आणि पूर्ण पाठ करा. हे एक झालं महेश पाटील सरांचं. आता क्लास करायची गरज आहे का, तर ज्याचं इंग्लिश कच्चं आहे त्याला क्लास करण्याची शंभर टक्के गरज आहे असं मला वाटतं. पण जर तुम्ही पुस्तकातून जर तुम्ही समजून घेऊ शकला तर तरी बेस्ट आहे, कारण एकदम वरवरचे प्रश्न येतात, एकदम डीपचे प्रश्न येत नाहीयेत. पण तुम्हाला अजून जर पुढच्या एक्झामची तयारी करायची तर थोडेफार इन्व्हेस्ट करून, आता इन्व्हेस्टच म्हणावं लागेल, तो आपल्या करिअरचा विषय आहे. प्रामाणिकपणे जर करणार असाल तरच क्लास लावा. आता क्लास लावायचा म्हटलं तर महेश पाटील सरांचा क्लास एकदम बेस्ट आहे. मी काय त्यांची ऍडव्हर्टाईज करत नाहीये, कारण मी स्वतः त्यांचे क्लास केलेले आहेत, त्यामुळे मला माहित आहे. असं नाही की दुसऱ्या व्यक्तींचे क्लास चांगले नाहीयेत, पण महेश पाटीलचे सरांचे क्लास जर केले तर तुम्ही एमपीएससी सारख्या परीक्षांचा सुद्धा मेन्सचे पेपर देऊ शकता इतक्या लेवल पण. म्हणजे त्यांनी बेसिक पासून तर शेवटपर्यंत त्यांनी घेतलेला आहे, एकदम छान समजून सांगितलेलं आहे. त्यानंतर अजून बरेचसे क्लासेस आहेत, त्यातून तुम्ही करू शकता. यात महत्वाचा एक टॉपिक सांगायचा राहिला पॅराजंबल. तर पॅराजंबलवर क्वेश्चन येतात, दोन ते तीन प्रश्न असतात पॅराजंबलचे, ते तुम्ही युट्यूबवर टाका, युट्यूबवर पॅराजंबलचे प्रश्न येऊन जातात.
कसं सोडवायचं असतं. पॅराजंबल म्हणजे काय असतं, एखादा पॅराग्राफ असतो छोटासा दोन तीन ओळींचा, तो त्यांनी तुटक तुटक स्वरूपात एका खाली एक दिलेला असतो, त्याला एबीसीडी क्रमांक दिलेला असतो आणि त्यामध्ये आपल्याला पॅराग्राफचे क्रमांक द्यायचे, म्हणजे ओळीनुसार लावायचे आपल्याला, कर्ता कर्म क्रियापद या क्रमानुसार आपल्याला लावायचे ते. जर तुम्ही युट्यूबला पाहिलं तर तुम्हाला एकदम सोपं होऊन जाईल, तुम्ही नक्कीच पहा, याचा तुम्हाला फायदा होईल. अगदी सोपं सोपं आहे, अवघड अजिबात नाहीये आणि टेन्शन अजिबात घ्यायचं नाही इंग्लिशचं की. आणि कमेंट्स तुम्ही असे कधीच करायचे नाही आतापर्यंत. हा व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर असे कमेंट्स नाही दिसले पाहिजे की मला इंग्लिशची भीती वाटते, इंग्लिशसाठी मी काय करू, मला टॉपिक सांगा. आता मी हे काय केलंय, टॉपिकच सांगितले तुम्हाला, त्यानंतर पुस्तकही सांगितलेलं आहे. बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरा किंवा महेश पाटील सरांच्या नोट्स वापरा. त्याच्यानंतर विशाल सवई सरांचे व्होकॅब्युलरीचं पुस्तक वापरा किंवा मग बाळासाहेब शिंदे सरांचं स्पेशली व्होकॅब्युलरीचं पुस्तक आहे ते तुम्ही वापरलं तर अगदी बेस्ट आहे. मग त्याच्यामुळे तुमची भीती तर मनातून गेली असेल असं मला वाटतं. आणि आता राहिला प्रश्न काय राहिला तर पीवायक्यूचं करू कुठून करू, तर युट्यूबला या फॉलो करा, माझ्यासाठी नका करू, स्वतःसाठी फॉलो करा. आणि जे मी आता वेळ जसा वेळ मिळेल तसं पीवायक्यूच्या सिरीज चालू केलेली आहे तशी मी टाकत जाईल. एकदा पंधरा ते वीस मिनिटांना काही फरक पडत नाहीये, कारण तुम्ही जर मोबाईल घेतला तर दोन तास तीन तास असे सहज तुम्ही रील्ससाठी वाया घालवता, तर त्यापेक्षा आपल्या भविष्यासाठी चांगलं आहे इथं संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. त्यानंतर आता हा झाला इंग्लिशचा अभ्यास कसा करायचा, तर इतकंच बास, व्हिडिओ लांब होत आहे त्यामुळे, कारण कंटाळा करतात मोठे राहिला तर, कारण तुम्हाला रील्स पाहायचे असतात किंवा मग तुम्हाला दुसरे काही कामं असतात महत्वाचे, ते तुम्हाला मोबाईल हातात घेतल्यानंतर करायचे असतात, कारण तुम्ही इथं चांगल्या कामासाठी तुम्ही वेळ देणार नाहीयेत असं मला वाटतं. कारण सर्वांनी करा, कारण मी तेच करत होते, मी काही इतकी हे आहे असं नाहीये. कारण मी सुद्धा ज्यावेळेस विद्यार्थी होते, आताही सध्या विद्यार्थीच आहे, पण ज्यावेळेस माझ्याकडे जॉब नव्हता, मी बेरोजगार होते, तेव्हाही मी लेक्चर लागलं तर थोडासा कंटाळा येऊन जायचा की जाऊ दे ना, काय रोज रोज तेच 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 तेच, आपण आता थोडेसे रील्स पाहूयात, थोडं शॉर्ट्समध्ये गेलं तर तिथं एक तास कसा जातो हे कळत नाहीये. याचा अनुभव तुम्हाला आला असेल, कारण मी तसंच करायचे. आणि माझा स्पेशली फेवरेट शो होता तारक मेहता का उलटा चष्मा, तो मी सोडतच नव्हते, दिवस दिवस मी तो शो पाहायचे. मी अभ्यास कधी करायचे, मग थोडंसं थोडंसं स्वतःला वळण लावून घेतलं, थोडेसे मध्ये स्वतःमध्ये थोडेसे बदल केले, यासाठी वेळ लागला बदलायला, पण मी नक्की स्वतःला माझ्या स्वतःला बदलवलं. मी दिवस दिवस जर तो शो पाहत असेल तर तुम्ही, मला असं वाटत नाही माझं इतकं मूर्ख कुणी असेल अजून दुसरं, कारण इतकाही वेळ कुणी घालवत नसेल. मी स्वतःला त्यातून बाहेर काढलं तर तुम्ही सुद्धा ह्या सोशल मीडियातून स्वतःला बाहेर नक्कीच काढाल असं मला वाटतं. ठीक आहे, इतकं थक बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.